मी सचिन शिंदे. आज आम्ही शनिशिंगणापूर सोनाई येथे आलेलो आहोत. आज आम्ही सोनाई येथे आलेलो असताना आज या अमृत ज्यूसच्या माध्यमातून आम्ही हर घर आयुर्वेद या अभियानांतर्गत काम करत आहोत. ते काम करत असताना आम्ही घोडके सरांच्या माध्यमातून सोनाई येथे ह्या मते मामांना 1.5 महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं. त्या मते मामांच्या शब्दातून आपण ऐकून घेऊया, जाणून घेऊया की त्यांना काय आजार होता आणि काय रिझल्ट भेटले. तुमचं नाव सांगा.
मी सीताराम मते बोलतोय. मला सर्व मते मामा म्हणतात. मला कमरेचा आजार होता. मला पुण्याला संचेती हॉस्पिटलमध्ये माझं ऑपरेशन ठरलं होतं, परंतु मला घोडके सर भेटले. त्यांनी मला हे अमृत ज्यूसचं बॉटल दिली. मी ही बॉटल ती 2 महिन्यापासून घेत आहे. मी 3 बॉटल घेतलेली आहे आत्तापर्यंत. पण आज मी त्याला माझे ब्लॉकेज पूर्ण नील झालेलं आहे. मी आज काही पण काम करू शकतो, नाही तर मी एका जागेवर बसून होतो. या बॉटलने मला एकदम फरक पडला आहे. त्याच्यामुळे मी वापरतो, तुम्ही पण वापरा.
तुम्ही इतर लोकांना काय सल्ला देशाल?
मी आता लोकांना देऊ शकतो. ही बॉटल मी वापरली आणि तुम्ही पण वापरून बघा, 100% रिझल्ट आहे.
ओके.
110% मी याची गॅरंटी देतो. मी स्वतः वापरला आहे.
आज तुम्ही या सोनाई या गावामध्ये एक मसाज सेंटरसुद्धा चालू केले, म्हणजे लोकांचं आरोग्य सुधारण्यासाठी काम तुम्ही आज एक विडा उचलला, त्याबद्दल काय सांगाल?
मी आज संकल्प केलेला आहे का सोन्यामध्ये जो कोणी समजा कंबर, मान, पाठ, गुडघे जे दुखणारे असन त्यांनी माझ्याकडे येणे, मी त्यांना अल्पदरामध्ये सेवा देणार आहे. एक वारकरी म्हणून मी अल्पदरामध्ये काम करणार आहे आणि त्यासोबत ही बॉटल देणार आहे. हे बॉटल आणि आणि माझी भाषण याच्यामध्ये पेशंटला मी 110% नीट करणार आहे.
Yes yes.
हे बघा, मते मामाला सुंदर असे रिझल्ट भेटलेले आहेत. याच्याच माध्यमातून ते इथून पुढे लोकांचं आरोग्य सुधारवण्याचं, म्हणजे लोकांची औषधं बंद करून त्यांची दुवा घेण्याचं काम इथून पुढे करणार आहे, असं त्यांनी एक वचन दिलेलं आहे. अशाच प्रकारे ह्या अमृतजीतच्या माध्यमातून कॅन्सर असू द्या किंवा कुठलाही भयंकर आजार असू द्या, जिथे ॲलोपॅथी काम करत नाहीये तिथे हे अमृत ज्यूस काम करतंय. असे जबरदस्त असे रिझल्ट भेटलेले आहेत. हर हर रियांश, घर घर रियांश.
हर हर रियांश, घर घर रियांश.